पाकिस्तानने काल भारतावर एकाच वेळी 300 ते 400हून अधिक ड्रोनद्वारे हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हा हल्ला करताना पाकिस्ताननं स्वार्म ड्रोनचा वापर केला. पाकिस्तानचा 36 ठिकाणांवर निशाणा साधण्याचा प्रयत्न भारतीय सैन्यानं हाणून पाडला. पण पाकिस्तानने हल्ल्यासाठी वापरलेल्या स्वार्म ड्रोनची ताकद काय? भारताकडे हे ताकदवान ड्रोन आहेत का? स्मार्ट टेक्नॉलॉजी असूनही पाकिस्तानचे स्वार्म ड्रोन भारतानं कसे पाडले याचाच आढावा घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. युद्धाबरोबरच सीमेवरही आता अनेक देशांकडून ड्रोन वापरले जात आहेत. मात्र सध्या चर्चा आहे ती स्वार्म ड्रोनची. आता या स्वार्म ड्रोनची खासियत काय आहे तेही जाणून घेऊयात. लष्करी कारवायांमध्ये स्वार्म ड्रोन फोर्स मल्टीप्लायर म्हणून ओळखले जातात. एकाच वेळी शत्रूवर हल्ला करण्याची क्षमता आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच AIचा वापर केला जातो. ॲटोमॅटिक टार्गेट रिकग्निशन फीचर असतं. ड्रोन्समध्ये हाय रिझॉल्युशन कॅमेरे असतात. थर्मल इमेजिंग आणि GPS आधारित नेव्हिगेशन सिस्टीम असते. मशीन लर्निंगचा वापरसुद्धा या ड्रोन्सच्या माध्यमातून केला जातो. क्षेपणास्त्रांच्या तुलनेत या ड्रोनची किंमत कमी असते. वेगानं आणि गनिमी काव्यानं शत्रूचा वेध घेण्याची क्षमता आहे. अनेक देशांच्या संरक्षण प्रणालींना चकमा देण्याची देखील क्षमता या ड्रोनमध्ये आहे. गुप्तपणे माहिती गोळा करू शकतो हा ड्रोन. याशिवाय सैनिकांना संभाव्य धोके रोखण्यास या ड्रोनमुळे मदत होते. विशेष म्हणजे नेटवर्कद्वारे हे ड्रोन ऑपरेट करता येतात. आपल्याला हवे त्या ठिकाणी शत्रू राष्ट्राच्या त्या शहरात अथवा त्या शत्रू राष्ट्राच्या सैन्याच्या तळावर हल्ला घडवणं शक्य होतं. ही अशी खासियत असणारे स्वार्म ड्रोन आपल्या ताफ्यात ठेवण्याकडे अनेक देशांचा कल असतो. पण हे स्वार्म ड्रोन भारताकडे आहेत का? तर होय, आपल्या देशाकडेही हे स्वार्म ड्रोन आहेत. भारतीय लष्कराने चीन आणि पाकिस्तानच्या सीमेवर हे स्वार्म ड्रोन तैनात केलेत. भारतीय सैन्याला अगदी गुप्त पद्धतीनं माहिती गोळा करण्यास या ड्रोनची मदत होते. भारताने पाकिस्तानवर केलेल्या हल्ल्यात सुद्धा हे स्वार्म ड्रोन वापरल्याची माहिती आहे. पाकिस्तानने हेच स्वार्म ड्रोन वापरून भारतावर हल्ला करण्याचा काल रात्री प्रयत्न केला, पण भारताच्या मजबूत संरक्षण प्रणालीनं पाकिस्तानच्या स्वार्म ड्रोनला शोधून काढलं आणि भारतावर हल्ला करण्याचं स्वप्न पाहणाऱ्या पाकिस्तानला वेळीच जागा दाखवून दिली. पाकिस्तानने ज्या ज्या ड्रोनने हल्ला करण्याचा प्रयत्न केला ते सगळे स्वार्म ड्रोन भारतानं पाडून टाकले. रशिया युक्रेनच्या युद्धातही आपल्याला अशाच पद्धतीनं ड्रोनद्वारे केलेले हल्ले दिसून आले होते. त्यामुळे भविष्यात सुद्धा अधिक प्रभावी आणि नव्या टेक्नॉलॉजीचे ड्रोन ताफ्यात समाविष्ट करून घेण्याचा प्रत्येक देशाचा प्रयत्न असेल यात शंका नाही. या व्हिडिओत इथेच थांबूयात. ताज्या घडामोडी आणि अचूक विश्लेषणासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.